अजितदादांना महाराष्ट्र सरकारने इकॉनॉमिक ऑफेन्स विंगनी महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांमधल्या क्लीन चिट दिली. त्या क्लीन चिट विरुद्ध अण्णा हजारे आंदोलन करणार अशी प्रथम बातमी आली. नंतर त्यांनी शेपूट घातली आणि ते म्हणाले, मी तर कधी म्हटलोच नव्हतो की मी असं त्यांच्या विरुद्ध काय अपील करणारे वगैरे, माझ्या नावावर परस्परच काही लोकांनी केलं. मग ते परस्पर लोक होते ते बहुतेक गारटले, ते काही याचिका बिचिका करून गेले नाही. आता आज अशी बातमी आली की ईडीने ऑब्जेक्शन घेतली की त्यांना क्लीन चिट नका देऊ, आमची बाजू ऐकून घ्या. हे काय नाटक आहे? काही जणांना असं वाटतंय की अजितदादांची मचमच जरा कमी करण्याकरता, महत्व कमी करण्याकरता, त्यांनाही दहशतीखाली घेण्याकरता, दबावाखाली घेण्याकरता, दडपणाखाली घेण्याकरता, घाबरवण्याकरता, अं? आणि त्यांनी ही जी शिंग उगारली आहेत त्याच्यावर जी शेपूट घालावी अशा अपेक्षेने भाजपनेच हा डाव टाकलाय आणि ईडीने परत अर्ज केलाय की आम्हाला ही क्लीन चिट द्यायला विरोध आहे, असंही एक म्हटलं जात आहे. दुसरं असंही म्हटलं जात आहे, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. हे मिलीभगत आहे. अजितदादांना ईडीने यापूर्वी इतकं प्रदीर्घ आणि काय म्हणतात त्याला अगदी चेचून चेचून क्रश करून आरोप केलेले आहेत आणि इतके पुरावे मांडलेले आहेत की ईडीने काहीच केलं नाही तर विरोधक बोंब मारतील. अरे काय चाललाय काय? एक दिवस पंतप्रधान मोदी म्हणतात काय पंच्याहत्तर हजार करोडचा सिंचन घोटाळा, बँक घोटाळा, त्याची उल्लेख काय करतात? दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय करतात अजितदादांना? मग क्लीन चिट काय मिळते त्यांना महाराष्ट्र पोलिसांकडून? हे काय चाललंय मिलीभगत तुमची? ते थोडंसं बुवा नाही असं काही नाही, ईडीने ऑब्जेक्शन घेतली, कोर्टाने ती ओव्हर रूल केली. अरे कोर्टामध्ये बाजू मांडतानाच ते अशी बाजू मांडतील ईडीवाले की ज्याच्यामुळे कोर्ट म्हणेल अरे बिनबुडाचे पुरावे करताय, बिन पुराव्याने तुम्ही बोलताय. अजितदादांची क्लीन चिट कायम राहील. एकदा कोर्टाने असं म्हटलं की यांच्या जबाबदारीतून ते मुक्त झाले. त्यांना काय झालंय, ते मोदी एकदम पंच्याहत्तर कोटीचं बोलून गेलेत ना, ती दहशतच होती, तो दबावच होता, या इकडे नाही तर मारतो तुमची ठासून संजयच्या भाषेत. त्यामुळे ते घाबरून आणि स्वार्थ म्हणून असे गेले तिकडे. पण आता ईडीची इज्जत पणाला आहे ना, एवढे आरोप केले आपण, एवढे पुरावे दिले, एवढे छापे घातले, आठ आठ दिवस तिथे इन्कम टॅक्सवाले राहिले आणि एवढं करून डोंगर पखून उंदीर काय झुरळ पण नाही निघालं, ते त्यांना इज्जत गेल्यासारखं वाटतंय. तर मग म्हणून नाही नाही आमचा ऑब्जेक्शन आहे, आमचा ऑब्जेक्शन आहे. न्यायालयाने त्यांच्याकडे असं पाहिलं, खरंच ऑब्जेक्शन आहे नाही, म्हणजे एकदम क्लीन चिट देण्यासारखी परिस्थिती नाही, नक्की नाही, नाही असं नाही, पण नाही देऊ असं आमचं मत आहे, नक्की नाही, असं काय नाही. शेवटी न्यायालयाने त्यांचा घ्यावा तो निर्णय घ्यावा. न्यायालयाने म्हणेल काय आम्हाला काय काय समजता काय तुम्ही.
तुमचंच सरकार, केंद्रातही तुमचं सरकार, महाराष्ट्रातही तुमचं सरकार, तुमचीच इकॉनॉमिक ऑफेन्स विंग यांच्या आधारे तुम्ही लोकांना तुरुंगात टाकताय, आत टाकताय. हं? त्यांनी क्लीन चिट दिली ती तर तुम्ही मान्य नाही करत. मग केंद्र आणि राज्य सरकार डबल इंजिन राहिलं कसं? ईओडब्ल्यूचं इंजिन इकडे आणि यांचं इंजिन इकडे. मग शिंदे, फडणवीस आणि अजितदादा जे म्हणतात ट्रिपल इंजिनचं सरकार, ट्रिपल, अरे गेलं ना एक इंजिन इकडे, एक इंजिन इकडे, केंद्राचं इंजिन तिकडे आणि इकडे, मग कसलं राहिलं दळभद्री? डबल इंजिन सरकार कसलं? दोन इंजिन दोन दिशांना जात असतील. ईडी जातेच कशी क्लीन चिटच्या विरुद्ध? कशी जाते? डबल इंजिन सरकार आहे ना. मग इकॉनॉमिक ऑफेन्स विंग जे म्हणतं की यांना क्लीन चिट दिली ती योग्य आहे, ते ईडी का नाही मान्य करत? म्हणूनच म्हणतो हे नाटक आहे, हा तमाशा आहे. अजितदादांचं फुल्या फुल्या सुद्धा वाकडं होणार नाही. इकॉनॉमिक्स ऑफेन्स विंगच जिंकणार आणि अजितदादांची क्लीन चिट कायम राहणार. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.